सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर जे पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट उपलब्ध झालं आहे 25.1.8, तर यानुसार पोषण ट्रॅकरमध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की या अपडेटनुसार पोषण ट्रॅकरमध्ये काय नवीन बदल करण्यात आले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम पोषण ट्रॅकरकडून अपडेटमध्ये पहिलं सांगण्यात येत आहे ते म्हणजे ॲपचा जो परफॉर्मन्स आहे तो मेंटेन केलेला आहे, म्हणजे ॲप आता व्यवस्थित काम करणार आहे. त्यानंतर पुढचा जो बदल आहे तो असं सांगण्यात येत आहे पोषण ट्रॅकरकडून की जे आपण जेव्हा पोषण ट्रॅकरमध्ये काम करत होतो तेव्हा जो इथं बॅकचं जे बटन होतं ते काम करत नव्हतं. तर आताच्या नवीन अपडेटनुसार ते जे बॅकचं बटन आहे ते व्यवस्थित काम करणार आहे असं पोषण ट्रॅकरकडून सांगण्यात येत आहे. तर पहा, आपण या बटनाचा यूज करून पाहूया. तर पहा, अगदी तुम्ही पाहिलंच आता समोर हे बटन अगदी व्यवस्थित काम करत आहे. हा एक महत्त्वाचा बदल पोषण ट्रॅकर करून सांगण्यात येत आहे. म्हणजे या दोन गोष्टी तर ॲपचा परफॉर्मन्स व्यवस्थित करण्यासाठी करण्यात आल्या आहेत पोषण ट्रॅकरमध्ये. आणि तिसरा जो अपडेट आहे तो म्हणजे SS log in, म्हणजे आपल्या ज्या पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांच्या लॉग इन किंवा त्यांच्या ॲप्लिकेशन संदर्भातला जो बदल आहे तो करण्यात आलेला आहे. आणि एक महत्त्वाचं जे अपडेटमध्ये सांगण्यात येत आहे ते म्हणजे THR वितरणासंदर्भामध्ये या अपडेटमध्ये सांगण्यात येत आहे की THR वितरणाचं जो THR हा नियमानुसार वितरण करत असताना जो कालावधी आहे मग त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे, एवढंच पोषण ट्रॅकर करून सांगण्यात येत आहे. तर याच्यामध्ये पोषण ट्रॅकर करून THR वितरणामध्ये कोणता बदल केला आहे ते आपल्याला जेव्हा आपण ते डिस्ट्रीब्युशन करू तेव्हाच आपल्या लक्षात येणार आहे, कारण पोषण ट्रॅकरने तसं काही क्लिअर केलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये एवढंच त्यांनी म्हटलं आहे की नियमानुसार THR वितरणाचा जो कालावधी आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वाटत असेल की नियमानुसार म्हणजे पोषण ट्रॅकरकडून गेल्या 8 दिवसामध्ये एक नियम आले होते THR वितरणाचे, तर त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की THR वितरण इथून पुढे मोबाईल वरील व्हिडिओद्वारे करण्यात येऊ नये. तर तुम्हाला वाटत असेल की आता या अपडेटनुसार THR वितरण व्हिडिओद्वारे होणार आहे की नाही, तर अपडेट केल्यानंतर मी एका लाभार्थ्याचं THR वितरण करून पाहिलं आहे, तर व्हिडिओद्वारे तर THR वितरण होत आहे व्यवस्थित आणि दिवसांची संख्या जशी पूर्वी होती तशीच सांगण्यात येत आहे. कालावधी तेवढाच 7, 14 आणि 25 दिवसाचा दाखवण्यात येत आहे. तर जे पेज आहे THR वितरणाचं त्यामध्ये तर कोणता बदल करण्यात आलेला नाही आहे, परंतु जर त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे की कालावधीमध्ये सुधारणा करण्यात आली आहे तेही नियमानुसार THR वितरण, तर कदाचित असं असू शकतं की ठराविक दिवसांपर्यंत आपण THR वितरण करू शकू आणि त्यानंतर THR वितरणाचा जो पर्याय आहे तो बंद करण्यात येऊ शकतो, कारण की THR वितरण केल्यापासून जरी असं कन्फर्म असेल पोषण ट्रॅकर करून की 25 दिवस त्या लाभार्थ्यांना पुढे तो THR वितरण केल्यापासून भरायला पाहिजे, असं जर काही अपडेट असेल तरी देखील आपण काही सांगू शकत नाही, कारण की तसं पोषण ट्रॅकर करून कोणतंच डेटा पुरवलेला नाही आहे अपडेटमध्ये किंवा कोणतंच क्लिअर करण्यात आलं नाही की कोणता कालावधी किंवा कशा संदर्भात THR वितरणामध्ये त्यांनी सुधारणा केली आहे. त्यांच्याकडून एवढं सांगण्यात येत आहे की THR डिस्ट्रीब्युशनच्या कालावधीमध्ये सुधारणा केली आहे. तर आपण जेव्हा त्या THR वितरणाचा पर्याय वापरणार आहोत तेव्हाच आपल्याला लक्षात येणार आहे की त्या THR वितरणामध्ये कोणता बदल केलेला आहे. परंतु व्हिडिओद्वारे त्या THR वितरण होत आहे, त्यामुळे जास्त काही घाबरायची गरज नाही आहे. तर एवढेच जे काही 4 बदल आहेत ते पोषण ट्रॅकर करून सांगण्यात आले आहेत. ते म्हणजे अपडेट 25.1.8नुसार एवढेच बदल पोषण ट्रॅकरमध्ये करण्यात आले आहेत. फक्त जो महत्त्वाचा बदल THR वितरणामध्ये केला आहे ते आपण वापरल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. तर एवढ्या अपडेटमध्ये काय नवीन आहे याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.